नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 2025च्या सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले जाणारे अतिसंभाव्य प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर
SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ॲक्टिव्ह करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.
या व्हिडिओमध्ये आपण बेसिक टू ॲडव्हान्सपर्यंतचे सर्व प्रश्न बघणार आहोत. तर आपला पहिला प्रश्न आहे, गोलमेज परिषदा कोणत्या शहरात पार पडल्या? तर त्या पडलेल्या आहे लंडन या शहरामध्ये पार पडलेल्या आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, एकूण किती गोलमेज परिषदा झालेल्या आहे? तर त्या 3 परिषदा झालेल्या आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, गांधीजी कितव्या गोलमेज परिषदेला राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून हजर होते? तर ते दुसऱ्या गोलमेज परिषदेला राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून हजर होते आणि एकमेव परिषदेला हजर होते ते दुसऱ्या. त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किती गोलमेज परिषदेला हजर होते? तर ते तीनही गोलमेज परिषदेला हजर होते, 1930, 1931 आणि 1932 या कालावधीमध्ये एकूण 3 गोलमेज परिषदा झालेल्या आहे लंडन या शहरामध्ये. तर गांधीजी फक्त दुसऱ्या गोलमेज परिषदेला हजर होते, तर आंबेडकर हे तीनही गोलमेज परिषदेला हजर होते. हे तुम्ही लक्षात ठेवायचे आहे, परीक्षेला हा प्रश्न नक्की विचारला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, जातीय निवाडा कोणी केला? तर जातीय निवाडा रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी केलेला आहे. तर जातीय निवाड्यानुसार दलितांना विभक्त मतदारसंघ देण्यात येणार होते. तर त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पुणे करार कोणाकोणामध्ये झाला? तर पुणे करार हा महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये झालेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पुणे करार कधी झाला? आता परीक्षेमध्ये आपल्याला हा प्रश्न नेहमी विचारला जातो, पुणे करार कोणाकोणामध्ये झाला, परंतु कधी झाला हे सुद्धा आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे. तर तो झालेला आहे 24 सप्टेंबर 1932मध्ये पुणे करार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्यामध्ये झालेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, हा सुद्धा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्ही VIMP करून ठेवा, व्हेरी इम्पॉर्टंट. अशा प्रकारचे प्रश्न प्रत्येक एक्झामला विचारले जातात, जोडे लावामध्ये किंवा वन लाईन क्वेश्चनमध्ये विचारले जातात.
हे प्रश्न तुम्ही पाठच करून ठेवायचे आहे, कारण की हे प्रश्न परीक्षेला वारंवार विचारले गेलेले आहे आणि 2025मध्ये होणाऱ्या प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्हाला या नोट्सचा फायदा होणार आहे. तर त्यातील पहिला जो पॉईंट आहे, नाशिकचा कलेक्टर जॅक्सन याची हत्या कोणी केलेली आहे? तर अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी नाशिकचा कलेक्टर जॅक्सन याची हत्या केलेली आहे. दुसरा जो पॉईंट आहे, रॅडवी व सहकारी आयर्स्ट याची हत्या कोणी केलेली आहे? तर चाफेकर बंधूंनी. या ठिकाणी तुम्ही हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. आपण नेहमी चाफेकर बंधू म्हणतो, परंतु चाफेकर बंधू हे तिघे भावंड होते, म्हणजेच कोण एक दामोदर हरी व बाळकृष्ण हरी आणि तिसरे जे होते ते होते वासुदेव हरी. तर त्या तिघांपैकी दामोदर हरी व बाळकृष्ण हरी यांनी रॅडवी व त्यासोबत असलेला सहकारी आयर्स याची हत्या केलेली आहे. तर तुम्ही हे लक्षात ठेवायचं आहे. परीक्षेमध्ये आपल्याला नावेसुद्धा विचारू शकतात चाफेकर बंधू न येता दामोदर हरी, बाळकृष्ण हरी किंवा मग वासुदेव हरी व दामोदर हरी असे आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी कशाही प्रकारचे ऑप्शन आपल्याला परीक्षेमध्ये देऊ शकतात. तर आपल्याला माहिती पाहिजे त्यांची हत्या कोणी केलेली आहे रॅडवी व आयर्सची, चाफेकर बंधू. त्या तिघांपैकी दोन आहेत ते दामोदर हरी व बाळकृष्ण हरी. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे, कर्झन वायली याची हत्या कोणी केलेली आहे? तर मदनलाल धिंगरा यांनी कर्झन वायली याची हत्या केलेली आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, सॉट्स याची हत्या कोणी केलेली आहे सॉट्सची? तर भगतसिंग, सुखदेव व राजगुरू यांनी त्याची हत्या केलेली आहे. त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे ते आहे ॲश या ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या कोणी केलेली आहे? तर मद्रास प्रांतातील वाची अय्यर यांनी ॲश या अधिकाऱ्याची हत्या केलेली आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, या व्हिडिओमधील प्रत्येक प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टीने, त्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक लक्ष द्या. तर पहिला पॉईंट आहे, अभिनव भारत या संघटनेची स्थापना कोणी केलेली आहे? तर गणेश सावरकर, त्यांनाच बाबाराव सावरकर असे म्हणतात. परीक्षेला तुम्हाला गणेश सावरकर किंवा बाबाराव सावरकर हे नाव देऊ शकतात व विनायक सावरकर यांनी अभिनव भारत या संघटनेची स्थापना केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अनुशीलन समिती ही क्रांतिकारी संघटना कोणी स्थापन केली आहे? तर बारिंद्र कुमार घोष व जतींद्रनाथ बॅनर्जी यांनी बंगाल या ठिकाणी अनुशीलन समितीची स्थापना केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केलेली आहे? तर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना केलेली आहे.
तर या ठिकाणी आपण अजून एक पॉईंट लक्षात ठेवू शकतो की स्वातंत्र्यवीर सावरकर यांना उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती कोणी दिली आहे? तर श्यामजी कृष्ण वर्मा यांनीच दिलेली आहे. त्यानंतर इंडिया हाऊस या केंद्राच्या सहाय्याने कोणी कोणी बॉम्ब तयार करण्याची माहिती मिळवली होती? तर मिळवली होती ती सेनापती बापट, हेमचंद्र दास व मिर्झा अब्बास यांनी इंडिया हाऊस या केंद्राच्या सहाय्याने बॉम्ब तयार करण्याची माहिती मिळवली होती. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, भारताचा राष्ट्रीय ध्वज कोणी तयार केला आहे? तर मादाम कामा यांनी भारताचा राष्ट्रीय ध्वज तयार केलेला आहे. मादाम कामा यांच्याविषयी एक अजून महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जर्मनीमध्ये झालेल्या स्टुटगार्ट या ठिकाणी आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेच्या भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्न मादाम कामा यांनी उपस्थित केला होता. कुठे? तर जर्मनी येथील स्टुटगार्ट येथे भरलेल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेमध्ये भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्न मादाम कामा यांनी उपस्थित केला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अमेरिकेमध्ये गदर संघटनेची स्थापना कोणी केली आहे? तर लाला हरदयाल व डॉक्टर खानखोजे यांनी अमेरिकेमध्ये गदर संघटनेची स्थापना केली होती. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, 1924 साली, हा सुद्धा खूप तुम्हाला चकवा देणारा प्रश्न आहे परीक्षेमध्ये, तर हा तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. इथे तुम्ही लिहू शकता, गोंधळणारा प्रश्न आहे तुम्हाला. 1924 साली हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली? तर सचिंद्रनाथ सन्याल, राजेंद्र लाहिरी व अशफाक उल्ला खान यांनी 1924 साली हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेची स्थापना केलेली आहे. त्यानंतर लगेचच पुढचा पॉईंट आहे, त्याच्याशी रिलेटेड आहे, 1928, इथे कधी 1924, 1928 साली हिंदुस्तान सोशॅलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली आहे? तर भगतसिंग, सुखदेव व चंद्रशेखर आझाद यांनी 1928 साली हिंदुस्तान सोशॅलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेची स्थापना केलेली आहे. तर हिंदुस्तान सोशॅलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या सेनेचे प्रमुख कोण होते? तर चंद्रशेखर आझाद होते. त्यानंतर पहिले वैयक्तिक सत्याग्रही कोण आहेत? तर ते होते आचार्य विनोबा भावे हे पहिले वैयक्तिक सत्याग्रही होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, चितगाव कट कोणत्या दिवशी अंमलात आलेले आहे? तर चितगाव कट हे 18 एप्रिल 1930 साली अंमलात आले होते. तर चितगाव कटाचे नेतृत्व कोणी केलेले आहे विद्यार्थी मित्रांनो? तर सूर्यसेन यांनी केलेले आहे. तुम्ही नोट्स बनवताना काय करायचे आहे, सुरुवातीला त्या टॉपिकचे नाव, त्यानंतर ती गोष्ट कधी घडली, कोणाच्या नेतृत्वाखाली घडलेली आहे किंवा कोणत्या ठिकाणी घडलेल्या अशा सर्व गोष्टी एकाच ठिकाणी लिहून ठेवायच्या आहे, म्हणजे तुम्हाला परीक्षेच्या 1-2 दिवसा अगोदर त्या नोट्सला रिव्हिजन करायला जास्त वेळ लागणार नाही. पुढचा प्रश्न आहे, काकोरी कट कोणत्या दिवशी अंमलात आलेले आहे? तर ते 9 ऑगस्ट 1925 या दिवशी काकोरी कट हे अंमलात आलेले होते. तर काकोरी कटाचे नेतृत्व कुणी केलेले आहे? तर रामप्रसाद बिस्मिल यांनी काकोरी कटाचे नेतृत्व केले आहे. तर चितगाव कटाचे नेतृत्व कुणी केले आहे? तर सूर्यसेन यांनी केलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, चले जावचा उठाव कधी झालेला आहे? आता या ठिकाणी प्रश्नाशी रिलेटेड नाही आहे, परंतु इथे 9 ऑगस्ट आहे आणि इथे 9 ऑगस्ट आहे म्हणून इथे लिहिलेले आहे. तर 9 ऑगस्ट 1942मध्ये चले जावचा उठाव झाला होता. त्यानंतर तर आता तुम्ही इथे बघू शकता इम्पॉर्टंट पॉईंट्ससुद्धा आहे आणि कन्फ्युजिंग क्वेश्चनसुद्धा आहेत, त्यामुळे तुम्ही नीट लक्ष द्या. त्यातील पहिला पॉईंट बघूयात आपण. तर आझाद हिंद सेनाची स्थापना कुणी केलेली आहे? तर रासबिहारी बोस. कधी? तर 1942मध्ये आणि कुठे विचारलं तर टोकियो, जपान या ठिकाणी रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केलेली आहे 1942मध्ये. तर मग आझाद हिंद सेनेचे नेतृत्व कुणी केले आहे? तर ते केलेले आहे सुभाषचंद्र बोस. आता या ठिकाणी स्थापना रासबिहारी बोस यांनी केलेली आहे आणि नेतृत्व सुभाषचंद्र बोस करत होते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, आझाद हिंद सरकारची स्थापना कुणी केली आहे? इथे सेना, आझाद हिंद सेना आणि आझाद हिंद सरकारमध्ये तुम्ही लक्ष ठेवायचे आहे, प्रश्न आपल्याला नेमका काय विचारलेला आहे. तर आझाद हिंद सरकारची स्थापना कुणी केलेली आहे? तर सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सरकारची स्थापना केलेली आहे, आझाद हिंद सेनेची नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, हिंदी स्वातंत्र्य संघाची स्थापना कुणी केलेली आहे? तर रासबिहारी बोस. इथे तुम्ही बघा, हिंदी स्वातंत्र्य संघ आणि आझाद हिंद सेना याची स्थापना कुणी केलेली आहे? तर रासबिहारी बोस यांनी केलेली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, आझाद हिंद रेडिओ केंद्राची स्थापना कुणी केलेली आहे? आझाद हिंद रेडिओ केंद्राची स्थापना कुणी केली आहे? तर सुभाषचंद्र बोस यांनी केलेली आहे, बर्लिन या ठिकाणी, जर्मनीमध्ये. तर हे पॉईंट आपण परत एकदा बघूयात. आझाद हिंद सेनेची स्थापना कुणी केली? तर रासबिहारी बोस, 1942, टोकियो, जपान या ठिकाणी. आणि रासबिहारी बोस यांनी अजून कोणती स्थापना केली आहे? तर हिंदी स्वातंत्र्य संघाची स्थापना केलेली आहे. त्यानंतर रासबिहारी बोस यांनी स्थापन केलेल्या आझाद हिंद सेनेचे नेतृत्व कुणी केले आहे? तर ते नेतृत्व केले आहे सुभाषचंद्र बोस यांनी. आणि सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सरकारची स्थापना केलेली आहे.
त्यानंतर हिंदी स्वातंत्र्य संघाची स्थापना कोणी केली? तर रासबिहारी बोस यांनी केलेली आहे. त्यानंतर आझाद हिंद रेडिओ केंद्राची स्थापना कोणी केलेली आहे? तर सुभाषचंद्र बोस बर्लिन जर्मनी या ठिकाणी केलेली आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता किंवा तुम्ही नोट्स बनवू शकता. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सुभाषचंद्र बोस यांचे विमान अपघातात निधन कधी झालेले आहे? तर 18 ऑगस्ट 1945मध्ये सुभाषचंद्र बोस यांचे विमान अपघातात निधन झालेले होते. त्यानंतर तर या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न आहे, अंदमान व निकोबार बेटांचा ताबा घेऊन आझाद हिंद सेनेने या बेटांचे नामकरण काय केले? आता जसा तुम्ही प्रश्न आला, आपल्याला इथे प्रश्न नसेल जरी विचारला तरीसुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली, तर आपल्याला लगेच आठवायला हवे की रासबिहारी बोस यांनी केलेली आहे. तर त्याचे नेतृत्व कोणी केलेले आहे? तर सुभाषचंद्र बोस यांनी केलेले आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर तुमचा एकही मार्क्स परीक्षेमध्ये जाणार नाही. तुम्हाला प्रश्न खूप सोपे वाटणार आहे. आपण अशाच प्रकारचे प्रश्न या चॅनलवरती घेणार आहोत. त्यासाठी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अशाच प्रकारचे प्रश्नांचा व्हिडिओ जेव्हा अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन लगेच मिळत जाईल. तर आझाद हिंद सेनेने अंदमान व निकोबार या बेटांचे नामकरण काय केले होते? तर अंदमान या बेटाचे नामकरण शहीद असे केलेले आहे आणि निकोबार या बेटाचे नामकरण स्वराज्य असे केलेले आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you.